नमस्कार, A B P चोवीस तासमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहात. आपण पाहत आहात A B P चोवीस तास. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील तेराव्या फेरीचा निकाल हाती आलेला आहे. यामध्ये विजय शिवतारे यांना तीन हजार चौऱ्याऐंशी मते मिळाले आहेत, तर संजय जगताप यांना तीन हजार आठशे दोन मते मिळाले आहेत. संभाजी झेंडे यांना सोळाशे बावन्न मते मिळाले आहेत. एकूण अ, मतदान जर पाहता विजय शिवतारे यांना सत्तावन्न हजार पंचेचाळीस मते मिळाली आहेत आतापर्यंत. संजय जगताप यांना सदतीस हजार आठशे चोपन्न मते मिळाले, तर संभाजी झेंडे यांना एकोणीस हजार नऊशे एकोणसत्तर मते मिळाली आहेत. विजय शिवतारे यांनी साधारणतः एकोणीस हजार एकशे एक्क्याण्णव मतांची आघाडी तेराव्या फेरी अखेर घेतलेली आहे. धन्यवाद.
सतरा नंबर नोटा एकोणचाळीस. टोटल तेराव्या राऊंड पर्यंत म्हणजे एक ते तेराची टोटल. उमेश जगताप एक, एकवीसशे पंचावन्न. दोन विजय बापू शिवतारे सत्तावन्न हजार पंचेचाळीस. तीन सूरज भोसले चारशे सत्तेचाळीस. चार संजय जगताप सदतीस हजार आठशे चोपन्न. पाच संभाजी झेंडे एकोणीस हजार नऊशे एकोणसत्तर. सहा उत्तम कामठे अकराशे टोटल. सात कीर्ती माने एक हजार एकवीस. आठ सूरज घोरपडे एकशे चोवीस. नऊ संजय निगडे छप्पन्न. दहा अतुल नागरे एकोणतीस. अकरा अनिल गायकवाड छत्तीस. बारा उदयकुमार जगताप एकसष्ट. तेरा पवार अरुण एकोणसाठ. चौदा महादेव ठिंगरे बेचाळीस. पंधरा शेखर कदम शहात्तर. सोळा सुरेश दादा वीस एकशे शहाण्णव. सतरा नोटा नऊशे एकसष्ट.